नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवर नवीन एक मालिका सुरू होणार आहे आणि ही हॉरर मालिका आहे आणि या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेता आहे आणि तो कोण आहे ते सगळं पाहूया. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्टार प्रवाह वाहिनीवर तुम्हाला एखादं गूढ कथानक पाहायला आवडेल का, अशी पोस्ट स्टार प्रवाहच्या इंस्टाग्राम अकाउंटवर नुकतीच शेअर करण्यात आली होती. परत तीनशे वर्षांनी ती परत येते असं कॅप्शन देत आणखीन एक पोस्ट करण्यात आली होती. त्यामुळेच लवकरच एक नवीन मालिका या वाहिनीवर सुरू होणार असं स्पष्ट झालं होतं. नुकताच पहिला प्रोमोही प्रदर्शित झाला आहे. स्टार प्रवाहवर काजळ माया ही नवीन मालिका लवकरच सुरू होणार आहे आणि या मालिकेचा आशय नेहमीपेक्षा वेगळा आणि थ्रिलर आहे. यात प्रेक्षकांना मेलोड्रामा, कटकारस्थान यापेक्षा काहीतरी वेगळं पाहायला मिळेल याची अपेक्षा करायला हरकत नाही. ही हॉरर मालिका असल्याचं पहिल्याच प्रोमोमधून स्पष्ट झालेलं आहे. काजळ मायाच्या प्रोमोमध्ये झळकलेला अभिनेता आहे अक्षय केळकर. तर अक्षय बिग बॉसच्या चौथ्या पर्वाचा विजेता होता. यानंतर तो कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेमध्ये झळकला होता. आता अक्षय काजळ माया मधून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाला आहे. काजळ मायाचा पहिलाच प्रोमो थरकाप उडवणार आहे आणि याशिवाय नेटकऱ्यांनीही या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केलाय. अनेक वर्षांना काहीतरी खास पाहायला मिळेल असं वाटतंय. नेहमीच तेच ते सासू सुनेचं भांडण, काहीतरी वेगळं आम्हाला पाहायला मिळेल अपेक्षा करायला हरकत नाही. आता खरी मजा येणार, याला म्हणतात प्रोमो. काय खतरनाक प्रोमो आहे, असं काही काही लोकांनी कमेंट्स दिलेले आहेत. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.